जगवायला शिकवणारा एकच वाघ म्हणजेच जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज. म्हणजेच मीनानाथ वारंग सर या ठिकाणी उपस्थित आहेत. सिंधुदुर्ग चॅनलचे सर्वे सर्व आहेत ते, त्यांचे सुद्धा मनपूर्वक स्वागत करतो. आणि या परशुरामाच्या कोकणातीलच एक अग्रगण्य लोककला म्हणजेच माझा दशावतार रंगपटावर सादर करणारी, म्हणजेच दशावतारी भाषेत बोलायचं झालं तर बिराडाला जी आरती करतात ती आरती सादर करून या कार्यक्रमाचा शुभारंभ करावा.
सुदेवा दाता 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 नवल गुरु रायाची धन्य आरती आहा.
दशावतार चालू व्हायचं त्यावेळी आठ दशावतार म्हणजे आद्य दशावतार चालू असायचं. आद्य दशावतारामध्ये गणपती, रिद्धिसिद्धी, ब्राह्मण, संकासूर, म्हणजेच कुठचं मराठी गाणं नाही भाई, हे हिंदी गाणं आहे. धीरे बादल सारे या गाण्यावर त्या
श्री गणेशा गौरी गणेशा गौरी गणेशा श्री गणेशा गौरी गणेशा गौरी गणेशा श्री गणेशा गौरी गणेशा गौरी गणेशा.
आता ही ठुमरी, ठुमरी म्हणजेच भाव, भक्ती, प्रेरणा याचा त्रिवेणी संगम म्हणजेच ती ठुमरी असते.
दरिया धीनी रे धीनी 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 रे धीनी.
सेनापती सरदार, अमात्य लोकपाल आणि माझ्या राज दरबारात असणारे माझे मानमालकरी सारेजण माझ्या नावाचा तुम्ही जय जयकार करता आहात. वेड्यानो, का तुम्ही माझ्या नावाचा जय जयकार करता आहात? कारण मला आठवतो तो मागील प्रसंग.
आणि याच गावामध्ये एका कलारत्नानं जन्म घेतला. ते कलारत्न म्हणजेच कैलासवासी पांडुरंग डांबरेकर काका. आज हा निवेदनाचा माईप म्हणा, दशावताराची झांज म्हणा किंवा दशावतारामध्ये मी 25 वर्ष कार्यरत आहे, 18 वर्ष व्यवसाय, त्यानंतर आता वेळेनुसार दशावतार. पण या सर्वाचं श्रेय जातं ते म्हणजेच कैलासवासी पांडुरंग डांबरेकर काका याच.
जगदीशा अविनाशा अविरत ओंकारा, जगदीशा अविनाशा अविरत ओंकारा, जगदीशा अविनाशा अविरत ओंकारा.
गोविंद तावडे आणि त्यानंतर वालावलकर दशावतार नाट्य मंडळ म्हणजेच राष्ट्रपती पुरस्कार विजेते कैलासवासी शिवराम जयराम परब उर्फ भावी नालक.
चराचरी पाहिला पाहिला, चराचरी पाहिला पाहिला.
चे नारद श्रीयुत चारुहास मांजरेकर असतील, योगेश कोंडुरकर, दत्तप्रसाद शेणई एक अष्टपैलू कलारत्न.
तळमळे तुझ्याच साठी कोठे मला भेटसी अनंत युगाच्या नारायणा रे केव्हा मला भेटसी.
2 महिने झाले तुम्हा आम्हा सर्वांना सोडून गेली, ते म्हणजेच हरकुळगावचे सुपुत्र कैलासवासी प्रशांत मेस्त्री. लाजरी क्रिकेट ग्रुप कुडाळ 2014 द्रौपदी वस्त्रहरण, गर्दीचा उच्चांक गाठणारा तो नाट्यप्रयोग आणि त्या
दर चाफे कळी ग तू सुंदर, चाफे कळी ग तू सुंदर, चाफे कळी धमक ग पिवळी, धमक ग पिवळी, क्रांती तुझी कोवळी.
तुम्हाला घडलेला किस्सा सांगणार आहे. कुडाळला सांगिर्डेमध्ये नाटक होतं आणि बाबी कळंगण बाबा म्हणायचो आम्ही त्यांना.
माय आदिशक्ती नवदुर्गा आज तिच्या दरबारात हा संगीत मैफिलीचा कार्यक्रम चालू आहे.
हरी वेदांचा फुलोरा मांडीला उदो उदो बोला अंबे माऊलीचा.
प्रभाकर पारसेकर मालक यांनी अभिनयातून खलनायक उभा केला. पारसेकर मालक दशावतारामध्ये 2 गाणी ज्यांनी अजरामर केली.
होशील का, होशील का, होशील का.
आवाजात अजरामर झालेलं घन घन माला हे लंगार गीत भाई आपल्यासमोर सादर करणार आहेत.
आननी उभाऊनी उंच पिसारा एका
गाण्याची पोच पावती म्हणजेच त्या गाण्याचे मूळ गायक पंडित अजितजी कडकडे यांनी ज्यांना प्रेमालिंगन दिलं आणि ज्यांचं कौतुक केलं.
आहा भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे.
त्यावेळी भैरवी सादर करताना एक भैरवी म्हटली जायची, आजम्या पाहिले सगुण रूप सावळे, असे निखिल निकम आज काहीशे अपरिहार्य कारणामुळे दशावतारापासून ते व्यवसाय म्हणून नव्हे पण त्यांनी स्वतःचं दत्तमाऊली मेकर्स म्हणून दुकान चालू केलेलं आहे. म्हणजे या संगीत मैफिलचे सर्वेसर्वा आमचे जीवस्य कंठस्य मित्र, म्हणजे खरं सांगायचं झालं तर दशावतारातील माझ्या आवडीचा हार्मोनियम वादक म्हणजेच मयूरभाई. आज खऱ्या अर्थानं संगीत मैफिलीचं निवेदन मित्रांनो मी पहिलंच केलेलं आहे, कारण माझ्यासाठी हा कार्यक्रम नवीन होता. दशावतार मी खूप वर्ष केलं, पण संगीत मैफिल, दशावताराची संगीत मैफिल निवेदनाचे कार्यक्रम पण मी करतो, पण दशावतार संगीत मैफिल ही माझ्यासाठी पहिलीच होती. त्यामुळे बोलताना काहीतरी शब्द इकडचा तिकडे गेला असेल, कुणाचं मन दुखवलं गेलं असेल. आज मीनानाथ वारंग साहेबांचं सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनल समोर चालू आहे, त्या चॅनलच्या समोर मी सांगतो, कुठल्याही दशावतारी कलाकाराचं जर समजा मन दुखवलं गेलं असेल तर मोठ्या मनाने मला माफ करा. तुम्हा सर्वांना सांगतोय, जे चांगलं असेल ते तुमचं असेल, वाईट असेल ते माझं असेल. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आभार मानतो. ओंकार नवरात्र उत्सव निरुखे वाडी कोलगाव या मंडळाला मी शुभचिंतितो, भावी वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमासाठी वेळात वेळ काढून आमच्या शब्दाला मान देऊन एक उत्कृष्ट निवेदक तथा दशावतारातील उत्कृष्ट झांजवादक श्री हरेशजी नेमळेकर यांनी वेळात वेळ काढून इथे उपस्थित दर्शवलेली आहे. त्यांचे देखील त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, कारण गेले 1.5 ते 2 तास एकसारखे ते बोलत आहेत आणि उत्कृष्ट अशी दशावतारातील माहिती त्यांनी तुम्हाला दिलेली आहे. आणि खरंच सगळ्या जुन्या कलाकारांची आठवण देखील त्यांनी आपल्या या गाठोड्यातून काढून आपल्यासमोर सादर केली. त्यांच्या कलेसाठी आपण देखील जोरदार टाळ्यांच्या स्वरूपात प्रतिसाद दिलेला आहे. तरी आपणा सर्वांचे आम्ही खरंच मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे आज खास पणदूरहून श्री आमचे गुरु, आमचे मार्गदर्शक सन्माननीय वळंजू सर आज आग्रहाने ते उपस्थित आहेत.
त्यांच्या वयोमानानुसार त्यांची दशावताराची जे आवड बघितली गेली तर त्याला मोल नाही, मोल करता येणार नाही, कारण आज पंदूरहून स्पेशल रिक्षा करून या कार्यक्रमासाठी आज ते उपस्थित आहेत. तर त्यांचं देखील आमच्या या कलाकारांच्या वतीने आणि कोलगाव ग्रामस्थांच्या वतीने देखील आभार मानतो. त्याचप्रमाणे आमचे मित्र माझा सिंधुदुर्ग या यूट्यूब चॅनलचे प्रमुख मीनानाथ वारंग साहेब यांचं देखील आभार मानतो. माझ्या सर्व संगीत साथीदार आणि नेवेलकर साहेब यांचे, त्याचप्रमाणे प्रज्ञेश याचं देखील आभार मानतो. अतिशय उत्कृष्ट अशी मगाशी त्याने झांजवादन केलेलं आहे, त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि भैरवींची या कार्यक्रमाची सांगता करतो.
मित्र हो, आदरणीय सुधाकर वळंजू सर यांनी दशावतारासाठी एक उत्कृष्ट अशी देणगी दिलेली आहे. ती म्हणजेच त्यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे माझ्या दशावतार कलाकारांनो. खरोखर उत्कृष्ट असं पुस्तक आहे, ते मी सुद्धा वाचलेलं आहे. आणि विशेष करून ते एक उत्कृष्ट प्राध्यापक होते. त्यानंतर दशावतार कामगार कल्याणसारख्या अनेक स्पर्धेत त्यांनी स्पर्धेचं परीक्षण त्यांनी केलेलं आहे. आणि त्यांच्या परीक्षणाची खासियत होती, कुठल्या साली कुठल्या कलाकारानं कुठचं चुकीचं वाक्य बोललं ते आजही त्यांच्या वहीत मिळणार आहे. बरोबर ना सर? म्हणूनच ते पुस्तक उपस्थित सर्वांना मी विनंती करतो की आपण ते पुस्तक घ्या, कारण त्यात मराठी व्याकरण मी स्वतः वाचलेलं आहे, माझ्याकडे सुद्धा ते पुस्तक आहे. म्हणजे मराठी व्याकरण कसं असावं, मराठी आपण कसं बोलावं, हे सर्व मुद्देसूद दशावताराचीच पूर्ण माहिती आहे. पण ते कसं बोलावं, कुठचा शब्द वापरू नये, कुठचा वापरावा, तो का वापरू नये, असे सर्व गोष्टी त्यात नमूद केलेल्या आहेत. माझ्या दशावतार कलाकारांनो असं त्या पुस्तकाचं नाव आहे. म्हणजे त्यांनी दशावतारी कलाकारांना संबोध दिलेला आहे. म्हणून वळंजू सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. भैरवीने आम्ही या कार्यक्रमाची सांगता करत आहोत.
झाला शेवट हा गोड, झाला शेवट हा गोड, झाला शेवट हा गोड, तेने पुरविले कोड, तेने पुरविले कोड, झाला शेवट हा गोड, झाला शेवट हा गोड, झाला शेवट हा गोड. नाही उरली आटाटी, नाही उरली, नाही उरली, नाही उरली आटाटी, हरी उभा राहे पाठी, हरी उभा राहे पाठी, हरी उभा राहे पाठी, शेवट हा गोड झाला, शेवट हा गोड झाला, शेवट हा गोड. तेने पुरविले कोड, तेने पुरविले कोड, झाला शेवट हा गोड, झाला शेवट हा गोड, झाला शेवट हा गोड. श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.